सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगणघाट, मलकापूर, सोलापूर, वाशिम, हिंगोली, नागपूर, सावनेर, मेहकर अशा महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेत हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती येतोपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असतील तर लगेचच चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झाली आहे 45 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पुण्यामध्ये हरभऱ्याला 7200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो बघा, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे सिन्नर. आवक झालेली आहे फक्त 5 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो हरभऱ्याला 4200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 9300 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त हरभऱ्याला बाजारभाव त्या ठिकाणी भेटतोय. यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झालेली आहे 800 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5515 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे अमळनेर. आवक झालेली आहे 2300 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5202 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5430 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झालेली आहे 1630 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये 5400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो पहा, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 233 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7505 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8630 रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. त्या ठिकाणी दुसरी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे 600 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5120 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5725 रुपये प्रति क्विंटल. पुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झालेली आहे 25 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय बीड बाजार समितीमध्ये 3100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी आहे सोलापूर. आवक झालेली आहे फक्त 43 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5455 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5540 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झालेली आहे 370 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये 4751 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5375 रुपये प्रति.